अहो शेतकऱ्याचं काम एक नाही कामी पडून राहिलं, एक नाही कामी पडून राहिलं. त्या माय बहिणी जायचं दुनियाभराचा पैसा लावला. पहा हाल असे आहे शेतकऱ्याचे. हे पहा आहे दिसते, एक वावरातलं काम नाही, एक वावरातलं झाड कामी नाही पडून राहिलं. चार एकर वावर आहे माझ्याजवळ, चार एकर वावर असून एक का एक झाड कामी नाही पडून राहिलं, पुरे पिकून राहिले. शेतकऱ्याचे असे हाल आहे. हे पा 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 हो पा, पुरे तासाचे तास काढा लागून राहिले आहे. हे घ्या पाहून आहे, हे पा आहे दिसते. दुनियाभराचे पैसे लावले, हाल पा कसे झाले. हे घ्या, त्याचे हाल कसे झाले घ्या ऐकून. हे एक नाही झाड कामाचं आहे. घ्या हो भाऊ पाहून, साहेब लोकांना दाखवा लागते.